हॅलो हाय गाईज, आमच्या यूट्यूब चॅनलचे तुमचं स्वागत आहे. ही बघा सानू आता झोपेतून उठली आहे. ती बघा आता ती तिच्या मम्मीला खाऊ मागते, कारण की ती आता झोपेतून उठली आहे, मग तिला लगेच खाऊ लागतो. ती बघा आता तिच्या मम्मीसोबत आतमध्ये गेली. ती बघा ती आता आतमध्ये गेली. आता तिची मम्मी केळ देते तर ती कशी खाते बघा. ती बघा सानू केळ अशी खाते. ती तुम्हाला दाखवते मी अशी केळ खाते. ती बघा आता पायऱ्या कशी उतरते.
कधी जायचं पिशी द्यायला? 7 वाजले.
ती आर्या दीदी मागते म्हणून ती खाऊ देत नाही.
पिशी द्यायला कधी जायचं मला? 7 वाजले.
बघा आता शोना दीदी आली. शोना दीदी बोक केलं म्हणून ती शोना दीदी पण खाऊ मागत होती म्हणून तिला देत नव्हती. ती बोलली चल, तर ती जात नव्हती, कारण की तिच्या हातात खाऊ होता म्हणून ती खाऊ असलं तर कोणाजवळ जात नाही. ती बघा ती खाऊ मागते तर कशी पळते. ती बघा मीने खाऊ मागितलं तर लगेच कशी पळाली.
देऊ ना, किती वेळ लागले?
तिचा खाऊ ती कोणाला देत नाही, पण दुसऱ्यांचं खाऊ नाही दिलं तर लगे रडते. ती बघा शोना दीदी आली आणि खा बोलते, ती रडा लागली. ती बघा शोना दीदी तिच्या पाठीमागं पळते तर ती कशी पळते. आता शोना दीदी चाललेली आहे. ही बघा सोना दीदी बाहेर गेली. आता सोना दीदी गेल्यानंतर कशी बघला का तिला. ती बघा सोना दीदी चालली. सोना दीदी गेली म्हणून ती कशी बघते बघा. जेव्हा ती बोलवते तेव्हा जात नाही आणि जेव्हा गेल्यानंतर ती लगे बघत बसते. ती बघा आता सांगते सोना दीदी गेली, कुठं गेली तर तिकडं गेली असे सांगते ती. तुला पण जायचं आहे असं ती बोलते, म्हणजे तिला पण जायचं आहे. तिला बोलली नेऊ का मी, तर ती बोलली नको.
नाही ग.
तिला बाहेर फिरायला जायचं होतं पण ती बुटत नव्हती घालत आणि बाहेर पाऊस पण चालू होता. एक दिवस उघडतो तर 4 दिवस पाऊस येतो, म्हणून सानू घरातल्या घरातच खेळत होती. ती बघा बाहेर आली आता बुटं घालून. ती तिच्या माऊकडं आता चाललेली आहे. ती बघा कशी चालली, ती एकटी पण जाते. ती बघा कशी पळते.
माऊकडं जायला लगेच ती तयार होते, पण बाकी दुसरीकडे जायला तयार नाही होत, कारण की माऊ तिला खूप आवडते. ते बघा कशी टुनुक टुनुक चाललेली आहे. हे बघा आता कशी शिड्या चढते. ही बघा आता घरी जातच आहे माऊच्या.
गाडीवर काय असतं तुम्ही एक सांगा.
हे बघा गेली ती, बघा तिच्या माऊच्या घरी गेली. सोना दिदी आली.
जो तो रस्त्याच्या नशिबाने कमवत असतो, गेलं तरी त्याच्याच नशिबाने जातं, आलं तरी त्याच्याच नशिबाने. तो काही
आता बघा ती माऊला सांगते मी आली. ते बघा आधी दिवशी कशी खेळते. मानस बघा येड्यासारखा.
कमवणे आणि घालवणे हे स्वतःच्या हिमतीवर अवलंबून असतं.
ती बघा तिला आता डावर उघडायचा आहे म्हणून ती तिची तळमळ चालू आहे. ते बघा तिची मम्मी ओरडली म्हणून कशी बघते. ती सोना दीदी किचनमध्ये गेली, मग ती पण गेली किचनमध्ये. लगेच मानस आला. सोना दीदी जेवण घेत होती, तिच्या पाठीपाठी नुसती पळत होती. लगे डावर उघडला, लगे मस्ती करत होती, काही पण वस्तू काढत होती. अख्खा पसाराच केलेला माऊच्या घरी. माऊच्या घरी अख्खा पसारा पसारा. माऊ बोलली सानूने वैताग वैताग दिलाय. मग सानू लगे पावडर हातात घेऊन उभी राहिली. लगे मानस तिथं झोपलेला TV पशी. तर बघा मानस, ती बघा ती तिच्या माऊला सांगते. ती मम्मी ओरडली म्हणून शांत उभी होती. ते बघा मी तिला वस्तू काढून दिल्या तर तिने.